नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 3 ऑक्टोंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज कमी दाबाचे क्षेत्र छत्तीसगड राज्यात आहे. तसेच आज राज्याच्या पश्चिम किनारपट्टी भागात वारे वाहतील, वाऱ्याचा जोर जास्त राहील. तसेच राज्याच्या काही भागात मध्यम वारे वाहतील. तसेच आज कोकणात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर, मुंबई उपनगरात, पालघर, डहाणू, नाशिक, नंदुरबार, अहिल्यानगर, संभाजीनगर, अकोला, अमरावती तसेच वाशिम जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग तसेच यवतमाळ, वर्धा, गडचिरोली, चंद्रपूर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या इतर भागात, सांगली जिल्ह्याचा उत्तर भाग तसेच गोंदिया, सोलापूर, धाराशिव, बीड या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. साधारण संध्याकाळनंतर तालुक्याच्या काही भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच दुपारनंतर काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, उद्या दिनांक 4 व 5 ऑक्टोंबर रोजी राज्याच्या बऱ्याच भागात पावसाची शक्यता राहील. त्यानंतर दिनांक 11 ऑक्टोंबरपर्यंत राज्याच्या मोजक्या भागात पाऊस पडण्याची शक्यता राहील व मी पूर्वी सांगितलेप्रमाणे दिनांक 11 किंवा 12 ऑक्टोंबरपासून आपल्या राज्याच्या उत्तर भागाकडून पाऊसमान कमी होत जाईल. अर्थात परतीचा मान्सून परत फिरण्यास सुरुवात होईल व तो साधारण दिनांक 20 ऑक्टोंबरपर्यंत राज्याच्या बाहेर जाईल. यामध्ये 1 ते 2 दिवसाचा फरक राहू शकतो. अशा प्रकारे दक्षिण पश्चिम मान्सूनची सांगता होईल. सदर ही तारीख मी गेल्या 2 महिन्यापासून सतत सांगत आलो आहे.
तसेच दिनांक 17 व 18 ऑक्टोबर रोजी पहिला WD अर्थात पश्चिमी विक्षोभ लडाख प्रांतात येण्याची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.